एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नमस्कार. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयीच्या या विशेष सत्संगात सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण पूर्वजांना सद्गती देणाऱ्या भगवान दत्तात्रेयाचे स्मरण करूया.
काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.
या सत्संगामध्ये आपण महालय श्राद्धाची प्रत्यक्ष कृती आणि तिच्या मागील अध्यात्मशास्त्र समजून घेणार आहोत. आता आपण पाहूया पितर ब्राह्मणाला अन्न निवेदन करण्याची, म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगण्याची पद्धत. श्राद्धकर्त्याने पितर ब्राह्मणाला अन्न निवेदन करताना त्याच्यासमोर डावा गुडघा जमिनीवर टेकवून बसावे. आपला उजवा हात केळ्याच्या पानाच्या खाली आणि डावा हात वर ठेवून केळ्याचे पान असे पकडून पितरांना अन्न निवेदन करावे, म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगावे. त्यानंतर पितर ब्राह्मणाचा हात अन्नावरून घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने फिरवून पितरांना अन्न दाखवावे, म्हणजे प्रत्यक्ष अन्न कुठे आहे हे दाखवावे. यानंतर श्राद्धकर्त्याने प्रार्थना करावी की अमुक गोत्रातील माझ्या पितरांच्या स्वरूपात मी तुम्हाला भोजन अर्पण केले आहे, त्याचा स्वीकार करावा. गयाक्षेत्री दिलेल्या अन्नाचे फळ मला मिळावे.
यानंतर देवब्राह्मण आणि पितरब्राह्मण प्राणाहुती देतात, म्हणजे शरीरातील पंचप्राणांना आहुती देतात.
श्रद्धायां प्राणे निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाय प्राणाय स्वाहा. श्रद्धायामपाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाय अपानाय स्वाहा. श्रद्धायां व्याने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाय व्यानाय स्वाहा. श्रद्धायामुदाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाय उदानाय स्वाहा. श्रद्धायागं समाने निविष्टोऽमृतं जुहोमि शिवो मा विषाप्रदाय समानाय स्वाहा. ब्रह्मणि म आत्मानम् अमृतत्वाय ब्रह्मणे स्वाहा.
ब्राह्मण भोजन चालू असताना पुरोहितांनी श्लोक म्हणावेत.
पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम्.
भोजन झाल्यानंतर श्राद्धकर्त्याने उभे राहून ब्राह्मणांना विचारावे, तृप्त झालात का? त्यावर ब्राह्मण हो म्हणतात. यानंतर श्राद्धकर्त्याने विचारावे, उरलेल्या अन्नाचे काय करू? त्यावर ब्राह्मण सांगतात, कुटुंबातील मंडळींनी प्रसाद ग्रहण करावा.
शेषमन्नम किं क्रियताम, राहिलेलं अन्न काय करू असं म्हणून तुम्ही विचारलं. त्यांनी सांगितलं इष्टैः सहभुज्यताम, म्हणजे कसं आप्त इष्ट यासह तुम्ही सर्वांनी ते भोजन करा. त्यांच्या मुखातून आल्यानंतर आता राहिलेलं अन्न प्रसाद म्हणून झालं.
देवांना आणि पितरांना असे वेगळ्या प्रकारे बसून नैवेद्य दाखवण्यामागे अध्यात्मशास्त्रीय कारण आहे. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाच्या काही साधकांना पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील सूक्ष्म स्तरावरील सूत्रांचे ज्ञान होते. त्या आधारे आपल्याला विशिष्ट धार्मिक कृती करण्यामागील अध्यात्मशास्त्र समजते. हे ज्ञान चित्ररूपाने मांडले जाते. अशाच एका चित्राद्वारे आपण पाहूया पितर ब्राह्मणाला अन्न निवेदन करताना, म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगताना होणारे सूक्ष्मस्तरीय परिणाम. हे चित्र कुमारी प्रियांका लोटलीकर, संशोधन समन्वयक, महर्षी अध्यात्म विश्वविद्यालय यांनी काढले आहे.
व्यक्तीमध्ये भावाचे वलय निर्माण होते. पितर ब्राह्मणांना भावपूर्ण रीतीने अन्न निवेदन केल्याने हा लाभ होतो. उजवा हात पानाच्या खाली धरल्याने व्यक्तीची सूर्यनाडी कार्यरत होते. व्यक्तीची सूर्यनाडी कार्यरत झाल्याने तिच्या देहात रजोगुण कार्यरत होऊन पितरलहरी आकृष्ट होण्यास सहाय्य होते. शक्तीचा प्रवाह व्यक्तीकडे आकृष्ट होतो. शक्तीचे वलय व्यक्तीमध्ये निर्माण होऊन ते कार्यरत होते. शक्तीच्या लहरींचे व्यक्तीच्या देहात प्रक्षेपण होते. डाव्या हातातून शक्तीच्या स्पंदनांचे वहन होते. डाव्या हातातून शक्तीचा प्रवाह पानातील अन्नपदार्थात प्रक्षेपित होतो. अशीच सूक्ष्मस्तरीय प्रक्रिया देवब्राह्मणाला अन्न निवेदन करताना, म्हणजे हे अन्न तुमच्यासाठी आहे हे सांगतानाही घडते. भिन्नता केवळ ही की उजवा गुडघा जमिनीला टेकवून बसल्यामुळे श्राद्धकर्त्याची चंद्रनाडी कार्यरत होते. चंद्रनाडी कार्यरत झाल्यामुळे श्राद्धकर्त्याला देवतांच्या चैतन्यलहरी ग्रहण करणे अधिक सोपे जाते. पितृपक्ष आणि महालय श्राद्ध याविषयी अधिक माहिती पाहूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.